सराईत सोनसाखळी चोर गुन्हे शाखा घटक पाच वागळे इस्टेट यांच्याकडून अटक. पोलीस आयुक्तालयातील सोनसाखळी चोरीचे एकूण दहा गुन्हे उघडकीस करून त्यांच्याकडून एकूण तीन लाख तेरा हजार तीनशे पंचवीस या किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून पुढील तपास गुन्हे शाखा घटक पाच वागळे इस्टेट करून करण्यात येत आहे.
तेरा हजार रुपयाचं एकूण गोल्ड रिकवर केलेलं आहे.
चा आरोपीचा बॅकग्राऊंड काय आणि यांचं मोटस ऑपरेशन कसं ते करायचे, कुठं वगैरे?
हा हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. एकूण त्याचे पंचेचाळीस त्यांनी गुन्हे केलेले आहेत. त्यांनी म्हणजे त्याला तो नेहमी असा बाईकवर येऊन सिंगल तो एकांत जाणाऱ्या महिलांचे चेन स्नॅचिंग करत असे.
टोटल किती मुद्देमालचा माल हस्त हस्तगत केला आहे?
एकूण तीन लाख तेरा हजार तीनशे पंचवीस रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
अजून काय तपासात निष्पन्न निष्पन्न काय अजून?
अजून त्यामध्ये तपास चालू आहे. अजून त्याला सहकारी त्याचे कोण आहे त्याचा पण शोध घेत आहेत. हे सर्व त्यांच्या युनिटचे पी आय वरिष्ठ पोलीस निरीक्षक घोडके साहेब, ए ए पी I Bhushan Shinde व इतर त्यांचे सहकारी यांनी अतिशय कौशल्य पूर्ण त्यांनी त्याला पकडलेलं आहे.
तर एक एकटाच एकटाच करायचा तो आ- गुन्हा का त्याच्याबरोबर कोणतरी होता?
आंबिवलीमध्ये पकडलाय.
जोडीदार आहे तो अद्याप तो फरार आहे, त्याचा पण तपास चालू आहे.
साहेब, असं
याला आंबिवलीमध्ये पकडलं जाईल, तिथे पकडलेलं आहे.
पकडलेला आहे.
साहेब अशा ज्येष्ठ नागरिक किंवा महिला असेल त्यांना काय आव्हान कराल की दागिने घालून एकांत ठिकाणी जाऊ नये असं काय?